ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो हा उदात्त हेतू ठेवून गोव्याचे नामवंत फर्निचर विक्रेते शिवाजीराव सुतार हे विविध सामाजिक उपक्रम राबवतात. राधानगरी तालुक्यातील आमजाई व्हरवडे गावातील अपंग कुटुंबाला सुतार यांनी 1 लाख रुपये किमतीचं गृहोपयोगी साहित्य आणि फर्निचर देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवलाय. हे साहित्य नुकतंच आनंदा सुतार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. सुतार यांच्या दातृत्वशील वृत्तीचं ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. राधानगरी तालुक्यातील आमजाई व्हरवडेमधील आनंदा सुतार आणि त्यांची बहीण हे दोघेही दिव्यांग आहेत. आईवडिलांच्या निधनानंतर त्यांच्या पालनपोषणाचा प्रश्न गंभीर बनला होता. काही व्यक्ती आणि काही सेवाभावी संस्थांच्या मदतीनं कसाबसा त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. आनंदा सुतार यांचं राहतं घर जुन्या पद्धतीचं आणि मोडकळीला आलं होतं. त्यामुळं त्या घराची डागडुजी करून ते दुरुस्त करण्यासाठी आर्थिक गरज होती. या पार्श्वभूमीवर Kolhapur जिल्हा विश्वकर्मा सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्था आणि OBC महासंघानं या कुटुंबाला मदत देण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत गोव्यामधील नामवंत फर्निचर विक्रेते शिवाजीराव सुतार यांनी या कुटुंबाला 1 लाख रुपयांचं गृहोपयोगी साहित्य दिलंय. त्यामध्ये लाकडी दरवाजे, चौकट, खिडकी, देवघर, कपाट, स्टूल, बाकडी, टिपॉय, दिवाण, बेड, पाण्याची टाकी तसंच घरामध्ये लागणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचा समावेश आहे. शिवाजीराव सुतार तसंच त्यांचा मुलगा प्रसाद सुतार यांनी या सर्व वस्तू सरपंच अमृता चौगले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत आनंदा सुतार यांच्याकडे सुपूर्द केल्या. दरम्यान शिवाजीराव सुतार यांनी एका गरीब आणि दिव्यांग कुटुंबाला केलेली मदत निश्चितच कौतुकास्पद असून समाजातील दानशूर व्यक्ती दुबळ्या निराधार लोकांसाठी पुढं आल्या तर अशा अनेक गरीब कुटुंबांना जगण्याचं धैर्य मिळेल असं सरपंच अमृता पाटील यांनी सांगितलं. यावेळी ग्रामस्थांनी सुतार कुटुंबियांचे आभार मानले. दरम्यान ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाचं आपण देणं लागतो या हेतूनं आपण या कुटुंबाला मदत केल्याचं शिवाजीराव सुतार यांनी सांगितलं.
आनंदराव सुतार वरोडे यांच्या त्या कुटुंबासाठी मदतीचं आव्हान आमच्या विश्वकर्मा समाजातर्फे करण्यात आलं होतं. त्याला प्रतिसाद देऊन मी आज फुल नाही फुलाची पाकळी म्हणून माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून सर्व साहित्य, गृहउपयोगी बेड, त्यांना परत कबड, परत त्यांना काय काय ज्या वस्तू लागतात त्या सर्व मी आज इथं माझ्या गाडीतून आणून दिलेल्या आहेत. आणि मला फार आनंद होतो. सर्वांनीच मदतीचा हात पुढे करावा आणि जेणेकरून सामाजिक कार्य करण्यास पुढे यावं अशी माझी विनंती आहे.
या मदतीबद्दल आनंदा सुतार यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कार्यक्रमासाठी उपसरपंच कृष्णा चौगुले, सुभाष पाटील, संजय पाटील, विजय पाटील, सदाशिव लोहार, प्रसाद सुतार, सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेचे रामचंद्र सुतार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.